पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मित्रांमध्ये अनेकदा थट्टा मस्करी चालते. मैत्रीत थट्टा मस्करींशिवाय रंगतही येत नाही असं म्हणतात. मात्र हीच थट्टा मस्करी एकाच्या जीवावर बेतली आहे. जवळच्या मित्रानं केलेली मस्करी सहन न झाल्यानं मित्रालाच संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जितू राजू जयदेव असं मृताचं नाव आहे, तर आरोपीचं नाव इतवारी दास असं आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली. नागपुरातील परडी परिसरात ही दुर्दैवी घटना घडली. मोबाईल लपवल्यावरून सुरू असलेल्या टिंगलटवाळीचं रूपांतर वादात झालं. एका मित्रानं दुसऱ्या मित्राच्या डोक्यावर दांडक्यानं मारून त्याचं डोकं फोडलं. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. जितू राजू जयदेव असं मृताचं नाव आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपीला अटक केली आहे. इतवारी दास शिवदास माणिकपुरी असं अटकेतील आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जितू आणि इतवारी दास हे जुने मित्र असून मजुरीचे काम करतात. नवीन नगर परिसरात जितूचं दुसरं दुसरे मित्रही राहतात. सर्वजण एन I T गार्डनजवळ बसून गप्पा गोष्टी करत होते. या दरम्यान मित्रांनी गंमत म्हणून जितूचा मोबाईल लपवला. इतवारी दासनं आपला मोबाईल पाहिला असता तो मिळाला नाही. त्यामुळं इतवारी दासचा पारा चांगलाच चढला. त्यानं रागाच्या भरात येऊन जितूच्या डोक्यावर लाकडी दगडानं दांडक्यानं वार केले. या भीषण हल्ल्यात जितूचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परडी पोलिसांनी आरोपी इतवारी दासला अटक केली. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.